नमस्कार. संस्थाचालकांकडून आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. गुराढोरांप्रमाणे आदिवासी विद्यार्थ्यांची मालवाहक ट्रकमधून प्रवास. शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षण संस्थेचा बोगस कारभार आला समोर. मालवाहू ट्रकमध्ये सत्तर आदिवासी विद्यार्थी विद्यार्थिनींना एकत्र बसवत तब्बल दोनशे किलोमीटरचा जीवघेणा प्रवास. विद्यार्थ्यांना बकऱ्यांसारखं कोंबून घेऊन जाताना संस्थेचे कर्मचारी. अक्कलकुव्यासारख्या दुर्गम भागातील आदिवासी बालकांना जळगाव जिल्ह्यात देवडी अनुदानित आश्रमशाळेत घेऊन जातानाचा हा प्रताप. सहा ते आठ वर्षे वयोगटातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी न घेणाऱ्या संस्थेच्या शिक्षकांवर कारवाईची मागणी. याविषयी सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा ते चाळीसगाव हे अंतर जवळपास दोनशे किलोमीटर, त्यात पावसाचे दिवस. आश्रमशाळेतील अवघ्या सहा ते आठ वयोगटातील सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी, त्यात मुलींची संख्या अधिक असे असतानाही त्यांना चक्क मालवाहू वाहनात अक्षरशः कोंबून शाळेकडे नेले जात असल्याचा संतापजनक प्रकार रविवारी सायंकाळी उघडकीस आला. चाळीसगाव तालुक्यातील देवडी येथील अनुदानित आश्रमशाळेबाबत हा प्रकार उघडकीस आला आहे. आश्रमशाळेत शिक्षणासाठी या सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना नेले जात होते, परंतु अशा प्रकारे गुराढोरांप्रमाणे त्यांना कोंबून नेण्यात येत असल्यामुळे काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या ही बाब लक्षात आली. परंतु यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न उद्भवतो. आदिवासी विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि त्यांच्या जीविताशी हा एक प्रकारे खेळच आहे. असे प्रकार घडू नयेत यासाठी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. K ten news network, Nandurbar.